स्वामी ओम मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंडळी, अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज म्हणजे साक्षात समर्थरूपी भगवंत. मंडळी, आजही या संपूर्ण जगामध्ये अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांचे कोट्यवधी भक्त आहेत. आणि मंडळी, हेच स्वामी समर्थ महाराज आणि मुंबईमध्ये असणारा तो सिद्धिविनायक गणपती यांच्यामधला एक रहस्यमय प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. साक्षात स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद आणि फार मोठा एक चमत्कार जो आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. चला तर मग मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच ही स्टोरी सांगायला तुम्हाला सुरुवात करतो. मंडळी, आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी काही गणपती बाप्पांची ठिकाणं आहेत की साक्षात भक्तांच्या इच्छापूर्ती करणारा गणपती म्हणून त्या गणपती बाप्पांकडे बघितलं जातं. मंडळी, याच्याचपैकी एक असणारं महत्त्वपूर्ण ठिकाण म्हणजे मुंबईमध्ये दादर परिसरामध्ये असणारं ते सिद्धिविनायकाचं मंदिर. मंडळी, करोडो भक्त मंडळी त्या सिद्धिविनायकाचे आहेत. साक्षात इच्छापूर्ती करणारं ते गणपती बाप्पांचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं. आपल्या इच्छा, आपल्या अंतर्मनामधून गणपती बाप्पांना ते भक्तमंडळी आर्त हाक देतात आणि साक्षात त्या अंतर्मनामधल्या भक्तांच्या चिंता, भक्तांच्या इच्छा, आकांक्षा त्या गणपती बाप्पांपर्यंत पोहोचतात आणि त्या भक्तांच्या मागण्या ते गणपती बाप्पा पूर्ण करतात. मंडळी, हेच ते दादरमध्ये असणारे मुंबईमधले ते जे सिद्धिविनायक बाप्पा आहेत, गणपती बाप्पा आहेत, ते गणपती आणि अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज यांचा नेमका काय संबंध आहे ते आता लगेच तुम्हाला सांगतो. मंडळी, स्वामी समर्थ महाराजांनी देह ठेवला. स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटमध्ये समाधी घेतल्यानंतर 20 वर्षानंतर मुंबईमध्ये एका व्यक्तीचा जन्म झाला आणि त्या व्यक्तीचं नाव आहे रामकृष्ण जांभेकर. प्रत्यक्षातमध्ये स्वामी समर्थ महाराजांचा कसलाही संबंध म्हणजे तशी भेटही घडलेली नाही, कारण त्यांचा जन्म व्हायच्या पूर्वीच स्वामी समर्थ महाराजांनी देह ठेवलेला होता, समाधी घेतलेली होती. परंतु मंडळी, हे जे रामकृष्ण जांभेकर होते यांना मात्र अध्यात्माची फार ओढ होती. ते सिद्धिविनायकाचे त्या गणपतीचेही भक्त होते. शिवाय मंडळी, अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांचे निश्चिम भक्त होते. त्या ठिकाणी असणाऱ्या मुंबईमधल्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये ते नेहमीच जायचे. शिवाय अधूनमधून अक्कलकोट या ठिकाणी यायचे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या समाधीस्थळाला भेट द्यायचे, स्वामी समर्थ महाराजांची प्रार्थना करायचे. मंडळी, एक दिवशी असंच घडलं. संध्याकाळची वेळ होती आणि ते जे रामकृष्ण जांभेकर आहेत ते अक्कलकोटला आलेले होते. मंडळी, अक्कलकोटला आल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिराच्या बाहेर स्वामी समर्थ महाराजांचे जे समाधीस्थळ आहे त्या ठिकाणी ते ध्यान लावून बसले. स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करू लागले आणि काय आश्चर्य मंडळी, त्या भक्ताच्या अंतर्मनामधली प्रार्थना साक्षात स्वामी समर्थ महाराजांपर्यंत पोहोचली आणि प्रत्यक्षात स्वामी समर्थ महाराज त्या समाधीस्थळावरती त्या रामकृष्ण जांभेकरांना दिसू लागले. स्वामी समर्थ महाराज प्रत्यक्ष त्या ठिकाणी प्रकट झाले आणि या रामकृष्ण जांभेकरांना बोलू लागले की अरे बोल रामकृष्णा, काय मागणी आहे रे तुझी?
यावेळी रामकृष्ण जांभेकर यांनी त्या स्वामी समर्थ महाराजांचं तेजस्वी रूप बघितलं. कोपरापासून स्वामी समर्थ महाराजांना हात जोडले आणि आपला देव आपल्या हाकेला धावून आला. साक्षात समाधीस्थळामधून स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. हे बघताच त्या रामकृष्ण जांभेकरांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले. ते स्वामी समर्थ महाराज रामकृष्ण जांभेकरांना बोलत होते की रामकृष्णा बोल रे, तुझे काय मागणी आहे? यावेळी रामकृष्ण जांभेकर यांनी स्वतःसाठी काही मागितलं नाही. ते स्वामी समर्थ महाराजांना म्हणाले की हे गुरुराया, हे स्वामी समर्थ माऊली, माझं एकच मागणं आहे की जो सिद्धिविनायक आहे, मुंबईचा जो सिद्धिविनायक आहे, त्याचं वैभव वाढू द्या, त्याची लोकप्रियता वाढू द्या. आणि काय आश्चर्य मंडळी, स्वामी समर्थ महाराजांनी तशा पद्धतीनं आशीर्वादही दिला की स्वामी समर्थ महाराज म्हणाले की हे जे मंदार वृक्षाचं रोपटं आहे ते रोपटं तू नेऊन त्या मंदिराच्या बाजूला लाव. बघा मंडळी, प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराजांनी ते वृक्षाचं रोपटं दिलं आणि सांगितलं की ते सिद्धिविनायकाच्या ठिकाणी लाव. आणि काय आश्चर्य मंडळी, ते जे रामकृष्ण जांभेकर आहेत हे परत मुंबईला गेले आणि मंगळवारचा दिवस होता आणि मंगळवारच्या दिवशी त्या सिद्धिविनायक गणपतीच्या मंदिराच्या बाजूला ते मंदार वृक्षाचं रोपटं लावलं. मंडळी, पुढं नेमकं काय घडलं, पुढं नेमका काय चमत्कार घडला ते पुढे तुम्हाला सांगतोच, परंतु त्याच्यापूर्वी थोडक्यातच सांगतो की ते सिद्धिविनायकाचं मंदिर म्हणजे नेमकं काय आहे, ते सिद्धिविनायकाचा गणपती, त्याची स्थापना कोणी केली. मंडळी, एक महिला होती, एका बाईनं त्या सिद्धिविनायकाच्या त्या गणपतीची स्थापना त्या ठिकाणी केलेली आहे. हे मात्र तथ्य आहे, हे मात्र सत्य आहे. मंडळी, हे जे रामकृष्ण जांभेकर आहेत हे मगाशी सांगितल्याप्रमाणे अक्कलकोटला गेले. खरं तर मंडळी, स्वामी समर्थ महाराजांनी देह ठेवल्यानंतर, समाधी घेतल्यानंतर 20 वर्षांनी या रामकृष्ण जांभेकर महाराजांचा जन्म झालेला होता. 20 वर्षानंतर जन्म झालेला होता आणि 30-40 वर्षानंतर साधारणतः ते अक्कलकोटला गेलेले होते. त्यावेळी प्रत्यक्षात त्या समाधीस्थळामध्ये त्यांना स्वामी समर्थ महाराज दिसले आणि स्वामी समर्थ महाराजांकडे त्या रामकृष्ण जांभेकरांनी मागणं मागितलं की हे स्वामी राया, माझा जो गणपती आहे, सिद्धिविनायक गणपती आहे, त्याचं वैभव वाढू द्या, त्याची ख्याती वाढू द्या. स्वामी समर्थ महाराज हसले आणि म्हणाले की वा, फार छान कल्पना आहे, एकाच मागणीमध्ये सगळ्याच मागण्या तू केल्या रे रामकृष्णा, तुझ्यासारखा हुशार भक्त आहे, मी फार आनंदी आहे. मंडळी, स्वामी समर्थ महाराजांनी ते मंदार वृक्षाचं रोपटं दिलं आणि ते रोपटं रामकृष्ण जांभेकर यांनी त्या ठिकाणी असणाऱ्या सिद्धिविनायक गणपतीच्या मंदिराच्या बाजूला लावलं. आणि काय आश्चर्य मंडळी, स्वामी समर्थ महाराजांनी प्रत्यक्षातमध्ये सांगितल्याप्रमाणे ते जे वृक्ष आहे, तो जो झाड आहे, जसा बहरत गेला तसतशी याही मंदिराची ख्याती संपूर्ण जगामध्ये बहरत गेली. आणि आजही मंडळी आपण बघतो की त्या मुंबईमध्ये एकही कुटुंब असं नसेल की ज्याला त्या सिद्धिविनायक गणपतीबद्दलची माहिती नसेल.
शिवाय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्रासपणे प्रत्येकाला त्या सिद्धिविनायक गणपती बाप्पाची माहिती आहे. प्रत्यक्षातमध्ये नवसाला पावणारा तो गणपती बाप्पा, प्रत्यक्षातमध्ये आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा तो गणपती बाप्पा, म्हणून त्या सिद्धिविनायकाच्या गणपतीला बघितलं जातं. मंडळी, खरोखरच तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आणि ते जे गणपती बाप्पा आहेत, ते सिद्धिविनायक गणपती आहे, यांच्याबद्दलचा नेमका मधला काय संबंध आहे. प्रत्यक्षातमध्ये स्वामी समर्थ महाराजांनी कृपा आशीर्वाद त्या भक्ताला दिला आणि सांगितलं की हे रोपटं नेऊन तू त्या ठिकाणी लाव. आणि स्वामी समर्थ महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ते जे रामकृष्ण जांभेकर आहेत त्यांनी त्या ठिकाणी ते रोपटं मंगळवारच्या दिवशी लावलं आणि त्या गणपती बाप्पांना हात जोडले आणि म्हणाले की हे गणराया, स्वामींचे शब्द खरे ठरू देत आणि संपूर्ण या जगाच्या कल्याणासाठी, संपूर्ण भक्तमंडळीच्या कल्याणासाठी आणि हे गणपती बाप्पा तो असाच भक्तांचा उद्धार करत राहा. स्वामी समर्थ महाराजांनी सांगितल्याप्रमाणे, स्वामी समर्थ महाराजांनी दिलेल्या मला आशीर्वादाप्रमाणे तुझी ही कीर्ती संपूर्ण विश्वामध्ये बहरावी, फुलावी. आणि मंडळी, काय आश्चर्य, तसंच घडलं. ते जे वृक्ष आहे, तो जो झाड आहे, ते झाड आजही त्या ठिकाणी आहे. फार मोठं ते झाड आहे, विस्तीर्ण झाड आहे. आणि ते झाड ज्याप्रमाणे वाढत गेलं तशी या गणपती बाप्पाची सिद्धिविनायकाची कीर्ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरली, नव्हे नव्हे संपूर्ण जगभरामध्ये पसरली असं म्हणायला हरकत नाही. संपूर्ण जगामध्ये आज कोट्यावधी भक्तमंडळी त्या सिद्धिविनायकाचे आहेत. तर मंडळी, आपणही स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट नक्की करा. तर मंडळी, आता आपल्या सगळ्यांचा निरोप घेतोय. पुन्हा आपण भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.